आणि त्यावेळेला फक्त ग्रॅहम गुचनी झाडू झाडू झाडू.
हं. <chuckles>
मी हे का म्हणतोय तर आपल्या स्पिनर विरुद्ध एकमेव नामी युक्ती त्यांनी वापरली, ते म्हणजे स्वीप करण्याचं.
हां.
त्या एका शॉटवरती त्यांनी टॉप स्पिनर्सला आपल्या हैराण केलं आणि मॅच जिंकली होती.
हं.
लोक म्हणतात लॉर्ड्स लॉर्ड्स, मला तेवढे काही वाटत नाही, तेवढं नाही वाटत, कारण अगं खूप वेळा जाऊन आलोय.
हं. <chuckles> तुम्ही अनेक वेळा जाऊन आलात.
त्यांच्या वागण्या बोलण्यामध्ये एक प्रकारचा खडूसपणा आहे.
हं.
एक्झॅक्टली उलट वानखेडे स्टेडियम मध्ये इथं आपुलकी आहे, इथं प्रेम आहे.
हं. हं.
दुसरी जेव्हा विकेट गेली आरती, तेव्हा सगळ्यांचं लक्ष, कॅमेरे इथं लावलेले असे, प्रेक्षकांचं लक्ष सगळ्यांकडे इथं की आता युवराज सिंग बॅटिंगला येईल, कारण तो त्यावेळेला टेरिफिक फॉर्म मध्ये होता.
हां.
परंतु धोनीने जो निर्णय घेतला त्याला त्यांनी बॅक केलं आणि त्यामुळे डावा खांदा झुकलेला युवराज नाही तर अशी छाती पुढे केलेला महेंद्रसिंग धोनी हा इथनच बॅटिंगला उतरला आणि नंतर त्यांनी काय इनिंग खेळली आपल्या सगळ्यांना माहिती.
हं. ताठ मानेत. हं. हं. खरंय. तुम्हाला अजूनही पुढे जायचंय.
सचिन तेंडुलकर 200 कसोटी सामने आणि 100 इंटरनॅशनल शतकं केलेला सचिन तेंडुलकर, त्याच्या इंटरनॅशनल क्रिकेटचा शेवटचा क्षण हा इथंच झालेला आहे.
हं. हं. तुम्हाला आशा वाटते की इथूनच पुन्हा एकदा आणखीन एक नवा सचिन तेंडुलकर निर्माण होईल, आणखीन एक विराट कोहली निर्माण होईल?
या मातीमध्ये ती ताकद आहे, 100% ताकद आहे.
हं. हं.
कारण या मातीमध्ये जे आपण कस म्हणतो ना, तो कस कधी कमी होणार नाही.
हं. हं.